हॅलो नमस्कार, मी संध्या माझ्या अजून एका नवीन व्लॉगमध्ये माझ्या सर्व गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर सर्वप्रथम माझ्या सर्व गोडताईंना मैत्रिणींना शुभ सकाळ. तर मैत्रिणींनो, जी आतुरता होती 15 दिवसापासून की हॉल तिकीट यायचं यायचं समर्थाचं, परंतु ते येतच नव्हतं आणि फायनली आज हॉल तिकीट मिळणार आहे समर्थाला. त्याच्यामुळं तो इथं त्याची आंघोळ, देवपूजा, दर्शन आणि नाश्ता करून निघालेला आहे. तर नाश्त्यासाठी मी आज त्याला आणि समर्थाच्या पप्पाला आपे केलेले आहे. त्याच्यानंतर आज तो काही बॉटल, टिफिन किंवा बॅग वगैरे स्कूल बॅग नेत नाही आहे, कारण त्याला आज फक्त हॉल तिकीट घ्यायला जायचं आहे म्हणून तो चाललेला आहे. आणि माझे सगळे कामं बाकी आहे. तर त्याचं चाललं होतं की तू जेवण करून घे म्हणून. तर जाईपर्यंत त्याचं एवढा म्हणजे आनंद होता चेहऱ्यावर की हॉल तिकीट आज मिळणार आहे म्हणून. तर तो गेला इथं 8:45ला. त्याच्यानंतर आता इथं 9ला 10 मिनटं बाकी आहे. तर मी तो येईपर्यंत फक्त चहा केला, भांडे घासले, मी चहा घेतला आणि फारसे कामं भरपूर बाकी होते तेवढे आटोपले आणि माझा स्वयंपाक वगैरे बाकीच होता. तर लगेच तो आला, म्हणजे जवळपास 8:45ला गेला आणि 9:30 9:45ला तो घरी आला. तर एवढा आनंद होत होता त्याला, म्हणजे एवढा आनंद झाला होता आज हॉल तिकीट मिळालं, नंबर कुठं लागला म्हणून. आता त्याचा पेपरचा वगैरे म्हणजे कोणत्या कॉलेजला शाळेमध्ये नंबर लागला ते मला आल्याबरोबर सांगत होता. तो आला, मी त्याचं ऐकत होते. नंतर इथं मी आज आपे करणारच होते, म्हणजे सकाळी पण नाश्त्याला आपे केले होते. तर त्याच्यासाठी थोडंसं बॅटर ठेवलेलं होतं, कारण सकाळी घाईघाईत खाल्लं होतं त्याने. मग तो म्हणे का मी तिथून आल्यावर खाईन, म्हणून म्हटलं चला आता ही रेसिपी तुमच्यासोबत पण शेअर करावी. तर मी इथं 3 वाट्या तांदूळ घेतले होते आणि एक एक वाटी सगळ्या डाळी घेतल्या होत्या. हरभऱ्याची डाळ थोडीशी कमी घेतली होती, मुगाची डाळ, उडदाची डाळ, परत हरभऱ्याची डाळ, तांदूळ हे असं पूर्ण रात्रीच तयार करून ठेवलं होतं. तुम्ही मागील व्हिडिओमध्ये बघितलं पण होतं. आता मी माझे आपे तयार होईपर्यंत समर्थ इथं हॉल तिकीट वाचत होता की कोणते पेपर कधी आहे, काय टायमिंग, तर सगळं शिक्षकांनी सांगितलं त्याला, शाळेमध्ये सगळ्या मुलांना सांगितलेलं आहे. परंतु हॉल तिकीट परत एकदा त्याला म्हटलं व्यवस्थित बघून घे, सीट क्रमांक आपलं काय आहे काय नाही, कारण हॉल क्रमांक जो असतो काय आहे हॉल तिकीटवर सगळी माहिती तो वाचत होता. तोपर्यंत मी इथं छान असे आपे तयार केले, चटणी पण केलेली होती. तर त्याला जेवायला दिलं. तर त्याला आपे, इडली, डोसे हे असे पदार्थ जास्तच आवडतात, म्हणून त्याला एवढं काही म्हणजे हे असे जर मी काही नवीन पदार्थ केले ना तर खूप आवडीनं खातो. भाजीपोळीची पण त्याला अशी काही गरज वगैरे भासत नाही. तर छान असे वाटाणे वगैरे टाकले होते, तुम्ही बघू शकता आपेमध्ये छान असे वाटाणे दिसत आहे. त्याने जेवण वगैरे केलं. त्याच्यानंतर मी इथं काय केलं की जे झाड आहे आता त्या झाडांची आता उन्हाळ्यात कशी काळजी घ्यायची मी तुम्हाला सांगणार आहे. आता हा पालापाचोळा जो असतो ना झाडाचा पडलेला, फायकसचे झाडं आहे आपल्याकडं आणि जास्वंदाचे पण आहे, तुळस आहे, परत बेलपत्र आहे. तर हे फायकसच्या झाडांचं आहे ना, तर खूप पालापाचोळा खाली पडतो. मी काय करते, हिवाळ्यात आणि पावसाळ्यात तो पालापाचोळा पूर्ण काढून घेत असते, स्वच्छ करत असते. परंतु उन्हाळ्यात अजिबात काढत नाही. कारण काय होतं, आता झाडांच्या ज्या मुळ्या असतात तर त्या खूप तापतात. मग आपण त्याला जर पूर्ण पाला वगैरे काढून घेतला, 2-2 3-3 दिवस पाणी जर नाही दिलं तर झाडांच्या मुळ्या तापतात. त्याच्यामुळं काय करायचं आहे, जो पालापाचोळा आहे ना तर तो त्या झाडांमध्येच राहू द्यायचा आहे. कारण मग थोडंसं पालापाचोळामुळे काय होतं तर मुळ्या उघड्या पडत नाही आणि मुळ्यांना ऊन वगैरे जास्त लागत नाही. आणि पाणी शक्यतो काय करायचं आहे, संध्याकाळी द्यायचं 5च्या नंतर किंवा सकाळी लवकर द्यायचं. आता इथं मला थोडासा उशीर झाला. समर्थ आला, त्यांनी थोडंसं जेवण वगैरे केलं. मला कपडे वगैरे धुवायचेच होते, तर कपडे धुण्याच्या अगोदर म्हटलं झाडांना पण पाणी देऊन टाकावं.
हा.
कारण काय होतं, वॉल कंपाऊंड वगैरे खराब होत असतं.
बाहेर लय भारी येतोय. हे चिमण्यांचा आवाज पण आला नॅचरल. मम्मी ऐक ना, ते हे नाही का मेन म्हणजे ते मातीचं नाही राहत का? हा ना. अय मातीचं नाही राहत का मेन म्हणजे ते बाजूचं, तर त्याच्यात भरून ठेवत असते मग सगळीजण पाणी चिमण्याला आणि आणि पक्ष. हां. चालूच आहे. हम्म. हा तिथंच बरोबर हा.
समर्थाला पण आणि मला पण लक्ष आलं की आता ऊन खूप पडतं आहे आणि ऊन जास्त असल्यामुळं काय होतं आहे, पक्ष्यांना वगैरे आपण जर पाणी वगैरे ठेवलं पिण्यासाठी तर चांगलंच असतं. म्हणून माझ्याकडे इथं मी जे नवरात्रीसाठी पात्र आणलेले होते, असे मातीचे भांडे जे आणलेले होते घट बसवण्यासाठी, ते माझ्याकडं तसेच होते. मग मी घट काही त्याच्यात बसवलेले वगैरे नाही आहे, धान्य त्याच्यात टाकलेलं नव्हतं. म्हणून अशा प्रकारे आता हे पक्ष्यांना पाणी पिण्यासाठी मी ठेवलेलं आहे. तुम्हीसुद्धा पक्ष्यांना पाणी ठेवा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करा. बाय.